नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आज पाहणार आहोत जानकी आणि ऋषिकेशने घर मस्तपैकी त्याचं जाळं वगैरे काढून स्वच्छ केलेलं असतं आणि जानकी खूप खुश होते आणि ऋषिकेशला म्हणते की आपण घर किती छान केलं ना, घराला किती शोभा आली आहे ना. तेव्हा आता फक्त प्रश्न उरला तो देवघराचा. आपण देवघर ह्या कोपऱ्यामध्ये ठेवायचं का असं म्हणताना आता दरवाजा वाजतो आणि सारंग आणि सौमित्र आणि अवंतिका तिथे आलेले असतात. ते दोघंही आता नानांनी त्यांना जो काही हिस्सा दिलेला असतो देवघराचा तो द्यायला आलेले असतात. तेव्हा लगेच आता जानकी खूप खुश होते आणि ऋषिकेशला म्हणते की हे बघा, देवघर नानांनी आपल्या नावावर केलेलं होतं ते आपल्याला परत मिळालं, नानांची आठवण आपल्या घरामध्ये येते. पण इकडे ऋषिकेशचा चेहरा मात्र पाहण्यासारखा होतो, तो खूप चिडतो आणि इकडे सौमित्राला तो म्हणतो की तुला इथे आम्ही बोलवलं होतं का? मग सौमित्र म्हणतो की मला माहिती आहे तुला राग आहे, तेव्हा मला त्या घरातल्या लोकांचा खूप राग आहे आणि त्यांच्या घरातली एकही वस्तू मला नको आहे <coughs> असं आता ऋषिकेश म्हणत असतो. तर सौमित्र म्हणतो की दादा मला माहिती आहे तुला राग आला आहे आणि तुझा राग जाणार नाही, कारण आई तसं वागली पण आहे, त्यामुळे मला काही फरक नाही पडणार आहे, पण नानांची आठवण आहे, तुमचा हिस्सा आहे तो का सोडायचा, मला जे वाटलं योग्य ते मी केलं. तेव्हा सौमित्र म्हणतो की बरं ठीक आहे, देवघर ठेवलं, झालं तुमचं काम, आता तुम्ही येऊ शकता. तेव्हा जानकी म्हणते ऋषिकेश अहो असं काय करताय, ते आपल्यासाठी इथे आलात आणि तुम्ही असं काय म्हणतायत. तेव्हा लगेच सौमित्र हा ओवीला जवळ घेत म्हणतो की चल बाळा मी येतो आता. सौमित्र जायला लागतो पण ऋषिकेश म्हणतो की मला <coughs> तुम्ही किती गोड बोलून इथून नेण्याचा प्रयत्न केला तरी मी कधीही तिकडे पाय ठेवणार नाही. एक वेळेस माझं मरण जरी आलं आणि मी मेलो ना तरीसुद्धा मी त्या घरात पाय ठेवणार नाही. तेव्हा आता जानकी सौमित्राला म्हणते की जाऊ द्या, ते काही बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे, तुम्ही नका एवढं मनाला लावून घेऊ. मग सौमित्र म्हणतो की नाही, मला वाईट नाही वाटलं दादा, बरोबर आहे, कारण आईने तेवढा अपमानच केला आहे दादाचा आणि म्हणून दादा असं बोलतो, त्यामुळे मला राग नाही येणार, ठीक आहे आम्ही जातो असं म्हणून आता सौमित्र आणि अवंतिका जायला लागतात. तर आता दुसरीकडे सारंग हा कंदील लावत असतो बाहेर. तर सौमित्र येऊन त्याला विचारतो, काय रे सारंग, तू कंदील लावत आहेस का? यावर्षी दिवाळी किती सुनी सुनी वाटते ना. मग आता तर सौमित्र म्हणतो की दरवर्षी जानकी वहिनी कंदील लावायच्या ना, तर स्वतःच्या हाताने बनवायच्या, हा कंदील तू कसा बनवलाय? तेव्हा सारंग म्हणतो आम्ही नाही स्वतःच्या हाताने बनवलाय, मी आणि ऐश्वर्या गेलो होतो मार्केटमध्ये, तिथून आम्ही विकत आणलाय, बघ ना किती भारी आहे, एक नंबरच आहे, खूप उठून दिसतो हा कंदील. तेव्हा सौमित्र म्हणतो की मी करू का तुला हेल्प? म्हणून आता सौमित्र आणि सारंग दोघंही कंदील लावत असतानाच तिथे आता ऐश्वर्या येते. ऐश्वर्या लगेच घाईघाई सारंगला खाली उतरवते आणि म्हणते की हा माझा मान आहे, कारण तो कंदील मी लावणार आहे.
तर प्रेक्षकांनो, आता ऐश्वर्या म्हणते की कंदील लावायचा मान हा माझा आहे आणि अवंतिका सुद्धा तिथे आलेली असते. अवंतिकाला ती म्हणते की हा मान तुझा नाही आहे. तेव्हा सौमित्रा म्हणतात की अगं असं नको करूस, जानकी तर ह्या घरामधून गेली पण निदान अवंतिका तुझ्याबरोबर आहे, तेव्हा तुम्ही दोघी मिळून हे काम करत जा. पण ऐश्वर्या मनात म्हणते की मी जानकी मोठी असून सुद्धा तिचा मान नाही ठेवला, तिला तर ह्या घरातून मी हाकललं, तेव्हा अवंतिका माझ्यासाठी काय चीज आहे, निघाली मोठी कंदील लावायला, हा हक्क माझा आहे आणि मी सोडणार नाही इतक्या सहजासहजी, असं आता ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणत असते. आणि तिचा आता असा प्लॅन चालला आहे की आपण सौमित्रा आणि अवंतिकाला सुद्धा ह्या घरातून हकलून लावायचं, म्हणजे ही प्रॉपर्टी, हा पैसा, ही संपत्ती सगळं काही माझ्या एकटीलाच मिळेल. इतकी स्वार्थी आणि लालची ऐश्वर्या आता पुढे काय काय प्लॅन करणार आहे ते तर आपण पाहणारच आहोत. तर दुसरीकडे आता सौमित्र आता जानकीला जे बोलून गेलेलं असतो ते सौमित्र आता ऋषिकेशला सांगत असते जानकी की सौमित्र भाऊजी म्हणाले की तिकडची अवस्था फार वाईट आहे, म्हणजे दिवाळी आली तरी फराळाचा वास येत नाही, किचन पूर्ण सुनं सुनं पडलंय, बाहेर सडा नाही, रांगोळी नाही, दारातली तुळशी तर इतकी कोमेजून गेली की तिला पाणी टाकलं तरी ती जिवंत होत नाही. वहिनी तुम्ही खरी लक्ष्मी आहात, तुम्ही तेव्हा ते घर सोडलं नसतं तर बरं झालं असतं, त्या घराची फार दुर्दशा व्हायला आली आहे. तेव्हा वहिनी माझा हाच प्रयत्न आहे की तुम्ही पुन्हा एकत्र यावं आणि आपण सगळेजण एकत्र यावं. ऐश्वर्याचा काय बंदोबस्त करायचा याचा मी पूर्णपणे विचार तर केला आहे आणि तो सक्सेस व्हायला पाहिजे, पण प्लीज तुम्ही असं एकटे नका राहू. हे बोलणं आता ऋषिकेशला जानकी सांगत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ती अवस्था त्यांनी स्वतःहून केलेली आहे जानकी, आपल्याला त्यांनी भाग पाडलं हे घर सोडायला, आपल्याला इतकं तोडून बोलल्यानंतर आपल्याला घालून पाडून बोलल्यानंतर सुद्धा आपण तिथे का राहायचं असंच ते म्हणत असतात. तर पुढे आता जानकी म्हणते की तुम्ही बाहेरून आलात पण आपल्याला कंदील बनवायचा होता, पण ओवी म्हणते की आपण बाहेर जाऊन कंदील आणूयात ना. मग जानकी म्हणते की बाहेर जायची काय गरज आहे ओवी, अगं आपण घरीच कंदील बनवूया, दरवर्षी कंदील कोण बनवतं? ओवी म्हणते की तूच बनवतेस ना मम्मा, पण तिथे काका, आई, आजी, पणजी आजी, <coughs> काकू सगळेजण असायचे, इकडे आपण तिघं जण आहोत, आपला कंदील बनणार आहे का? जानकी म्हणते का नाही बनणार? लगेच ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं मी आहे ना तुला मदतीला, कंदीलच बनवायचं आहे ना, चल आपण तिघं मिळून बनवूयात. लगेच आता ते कंदील बनवायला घेतात आणि असं सुंदर कंदील जानकीने बनवलेला असतो. ऋषिकेश तर फार खुश होतो. तर ओवी मात्र खूप आनंदात असते आणि म्हणते की मम्मा खरंच बाहेरच्या कंदीलपेक्षा हाच कंदील खूप भारी आहे, तू बनवला ना इतका छान, खरंच मला खूप मजा येईल आता दिवाळीला.
लगेच आता ती बाहेर लावायला उठून जाते. तर इकडे आता गुलाब आलेला असतो आणि जानकी गुलाबला म्हणते की मला तुम्हाला एक लिस्ट द्यायची आहे किराणाची, तेवढी घेऊन जा <coughs> आणि मला ती पटकन लवकरात लवकर जितकं लवकर आणून द्याल तेवढं चांगलंच आहे. लगेच गुलाब म्हणतो, मॅडम एवढी मोठी लिस्ट, अहो कशासाठी एवढं तुम्ही काय मागवलं आहे? तेव्हा जानकी म्हणते तुम्हाला कळेलच, पहिले मला आणून द्या. तेव्हा गुलाब हा बाजारात जातो. तर इकडे कंदील लावून लायटिंग वगैरे लावायचं काम करत असते जानकी आणि ऋषिकेश. लगेच आता गुलाब सामान घेऊन घरी आलेला असतो. तर आता गुलाब म्हणतो की मॅडम मी सामान आणलं आहे, मी येतो थोड्या वेळात. तेव्हा जानकी म्हणते पुन्हा तुम्हाला इथे यायचे विसरू नका आणि असं म्हणून गुलाब निघून जातो. तर आता गुलाब जानकीला असं म्हणून गेलेला असतो की तुम्ही एवढं सगळं पदार्थ मागवलेत पण कशासाठी? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की काय गं जानकी, एवढा बाजार तू का मागवला? तेव्हा तुम्हाला कळेलच असं म्हणून जानकी म्हणते की दिवाळी आली तोंडावर आणि आपण फराळ नाही बनवले अजून, तेव्हा फराळ नाही बनवायचं का? तर ऋषिकेश म्हणतो बनव ना मग, मी आहे ना तुला मदतीला, तुला काय काय बनवायचं ते सगळं बनव, मी आहे तुझ्यासोबत. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश मिळून सर्व पदार्थ बनवत असतात आणि ओवी त्यांच्यामध्ये लुडबुड करत त्यांना थोडीफार मदत करत असते. अशा प्रकारे त्यांचं फराळ बनवून होतं आणि गुलाब आलेला असतो. तेव्हा जानकी ती <coughs> फराळाची भरलेली पिशवी गुलाबकडे देते. तर गुलाब म्हणतो वा वहिनी काय वास येतो ह्या फराळाचा, असं वाटतं आत्ताच फिनिश करून टाकावं. लगेच आता जानकी म्हणते की पण तिथे बोलू नका घरी की हे फराळ मी बनवलं आहे. मग आता गुलाब म्हणतो ठीक आहे. गुलाब घरी येतो आणि सर्वजण जानकीच्या हाताने बनवलेली चकली सर्व करत असतात. तेव्हा आता सारंग अचानकपणे बोलून जातो की हे फराळ आले कुठून, कोणी आणले हे फराळ? मला तर असं वाटतं हे जानकी बहिणीनेच बनवलेलं असावं. आता सारंग लगेच सौमित्राकडे पाहत असतो आणि सौमित्र हा सौमित्राकडे पाहत असतो, कारण ते एकमेकांकडे याच्यासाठी पाहतात की हे फराळ नक्की जानकीनेच बनवलेलं असावं असा त्यांचा अंदाज असतो. आणि गुलाबला लगेच आता सौमित्र आणि सारंग विचारतात की काय रे हे फराळ तू कुठून आणले, कोणी बनवलं हे फराळ? तेव्हा तो घाबरतो, कारण जानकीने त्याला सांगून ठेवलेलं असतं की हे फराळ मी बनवले असं घरी कोणाला सांगायचं नाही, म्हणून तो गप्प बसतो. पण इकडे सौमित्र मात्र शांत बसत नाही. तो म्हणतो की आपण जे फराळ खातोय ते सगळे पदार्थ हे जानकीने तिच्या हाताने बनवले. लगेच सौमित्राच्या डोळ्यात पाणी येतं, कारण जेव्हा त्यांनी ऐश्वर्याला फराळ बनवायला सांगितलेलं असतं तेव्हा ऐश्वर्या त्यांना म्हणालेली असते की ह्या वर्षी फराळ आपण बाहेरून आणायचं, मला काहीच बनवता येत नाही. तेव्हा त्यांना आता खरोखर सौमित्राची आठवण आलेली असते आणि त्यासुद्धा मनामध्ये विचार करत असतात की आतापर्यंतची एकही दिवाळी अशी गेली नाही की घरात फराळ बनलं नाही आणि हे फक्त जानकीच करू शकते. तर बाहेर रांगोळीसुद्धा काढलेली नसते ऐश्वर्याने आणि तुळस फार सुकली. हे सगळ्या निगेटिव्ह गोष्टी पाहून सौमित्र खरंच खूप टेन्शनमध्ये येतात आणि सौमित्राला म्हणतात की खरंच जानकीनेच बनवलेलं फराळ आपल्या देवीसाठी नैवेद्य म्हणून जाणार आहे, तिचा मोठा मान तर तिला मिळालाच, तर पुढे काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.